अतिशय शांततेत ऐकणं गरजेचं आहे. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस बार्शी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार, या महाराष्ट्राचे माजी मंत्री, या भागाचे माजी आमदार आदरणीय दिलीपरावजी सोपल साहेब यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या या सभेला चा अध्यक्ष म्हणून असलेले प्रकाशजी गुंड, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आदरणीय विश्वासभाऊ बारबोले साहेब, त्याचबरोबर निरंजन मालक, मकरंद मालक, मी आता सगळ्याची नाव न घेता आदरणीय व्यासपीठाचा आपला उल्लेख करतो आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले या भागातील बहादर वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि जिथपर्यंत माझा आवाज जातोय तिथपर्यंत घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनीनो, बंधूंनो, मला तुमचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करायचे आहे. आभार याकरता की साक्षात देशाचे पंतप्रधान विरोधात असताना या ठिकाणी ईडीच्या भीतीनं कोण पन्नास खोक्यासाठी, कोण मंत्रिपदाच्या अपेक्षेनं, कोण सत्तेत आल्यावर मलिदा खायच्या अपेक्षानं, ज्या ज्या लोकांनी महाराष्ट्रात असंवैधानिक सरकार तयार केलं, ज्याचा एक फुल मुख्यमंत्री आणि दोन हाफ मुख्यमंत्री तयार झाले, ते बी विरोधात असताना त्या मतदारसंघातले सहा पैकी पाच आमदार विरोधात असताना, प्रचंड प्रमाणात पैशाची अतिवृष्टी झालेली असताना, सत्तेची ताकद त्या बाजूला असताना, एवढ्या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीतनं बांधवानो तीन लाख एकोणतीस हजार मताच्या फरकानं या ओम राजेला लोकसभेत पाठवायचं काम तुम्ही केलं. मला वाटतंय जी माणसं म्हणायचे की मोदीमुळे आला, मोदीमुळे आला, बांधवानो मोदी साहेब विरोधात असताना मोदी साहेब जितक्या मतानं खासदार झाले त्याच्या दुप्पट मताच्या लीडनं तुम्ही त्या ठिकाणी मला लोकसभेत पाठवलं. आता त्यांच्या तोंडाला बुच आहे. त्यांना मी सांगितलं, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी घडवलेले कडवट शिवसैनिकाचा हा लोकसभा मतदारसंघ आहे. जे सांगितलं ते सत्य करून दाखवलं. बांधवानो, मी सारखं बघतोय बरेच लोक विकासावर आलेत. आता इतक्या दिवस उकाळ्या पाकाळ्यावर होती, बरं झालं म्हटलं, भगवंतानं चांगली बुद्धी दिली, विकासावर आले, चांगली गोष्ट आहे. तुम्हाला बी वाटायचं माझं, तुम्हाला वाटायचं की आता विकासावर आलं म्हणल्यावर मी बी विकासावर बोलतो. पण आधी मी तुम्हाला स्पष्ट करू इच्छितो की तुमच्यासाठी विकास करणं हे त्या आमदाराचं, त्या खासदाराचं कर्तव्य आहे. का का तर तुमच्या जीएसटीच्या पैशातून, जी जीएसटी तुमच्या दात घासायच्या ब्रशवर आहे, पेस्टवर आहे, शॅम्पूवर आहे, साबणावर आहे, कपडावर आहे, खतावर आहे, ट्रॅक्टरवर अठरा टक्के जीएसटी आहे, ट्रॅक्टरवर अठरा टक्के जीएसटी आहे, खतावर अठरा टक्के आहे, औषधावर छत्तीस टक्के आहे, पण पण हेलिकॉप्टरवर फक्त पाच टक्के आहे. बघा सरकार किती शेतकऱ्याची काळजी करते. काय अठरा टक्के ट्रॅक्टरवर आणि पाच टक्के हेलिकॉप्टरवर. हो, हेलिकॉप्टर घेणाऱ्या माणसाला जर जीएसटी अठरा टक्के केला तर त्याला कुठल्या तरी झाडाला कासरा घेऊन फाशी घ्यायची पाळी. म्हणून मोदी सरकारनं मोठ्या उद्योगपतीचा विचार करून त्या हेलिकॉप्टरला अठरा टक्के ऐवजी पाच टक्के जीएसटी लावली. आणि आपण जागीरदार आहोत शेतकरी म्हणजे, म्हणून आपल्याला अठरा टक्के. ह्या जीएसटीच्या पैशातून तुम्ही आम्हाला निवडून दिलं आमदार खासदाराला, हे आमदार खासदार सरकार करते आणि ती सरकार तुम्ही दिलेल्या पैशातून तुमचा विकास करते. मग पैसे कुणाचे आहेत? तुमच्या पैशातून तुमच्यासाठी विकास केला तर मी कर्तव्याची भावना बोलायची का उपकाराची? कर्तव्याची. ओम राजे कर्तव्याची बोलतोय, कोण उपकाराची बोलायची त्याच त्याला लाख लाख. बांधवानो, आरडीएसएस योजनेच्या अंतर्गत आपण तेहतीस केव्हीच्या चार नवीन सबस्टेशन त्या ठिकाणी मंजूर करून घेतले. त्याच्यातलं एक आहे गादेगाव रोड, दुसरा आहे फपाळवाडी, तिसरा आहे डोलारी आणि चौथा आहे केसरी. ओम राजे आरडीएसएस चा मागच्या पाच वर्षात अध्यक्ष असताना मला अध्यक्ष कोणी केलं? तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या दोन खासदारांनी, एक ती स्वामीजी आणि दुसरे नाईक निंबाळकर. म्हणले ओम राजे तुम्हाला माहिती आहे, तुम्हीच अध्यक्ष व्हा. त्यांनी अध्यक्ष केलं. मी ही चार सबस्टेशन आपल्या बार्शीसाठी बांधवांनो नवीन मंजूर करून घेतले. ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर, तुमच्या सरकारमध्ये करंट नाही, आणि लाईटीत बी करंट नाही, कारण त्याला व्होल्टेजच नाही. ती व्होल्टेज आणण्यासाठी ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर पानगाव सबस्टेशनला, हिंगणीपाला, शेंद्रीला, उपळाई, बोरगाव, पांगरी, धामणगाव, चिखलनाथ, सुरडी, गोडगाव दहा ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर त्याच आरडीएसएस च्या माध्यमातून मंजूर करून घेतले. क्षमता विस्तार वाढ, आपल्या वैराग सबस्टेशनचा जो पॉवर ट्रान्सफॉर्मर आहे त्याची क्षमता वाढवायचा निर्णय आपण आरडीएसएस मधनं घेतलाय. तुमचं एक सबस्टेशन करायला तुम्हाला खासदाराचं आमदाराचं पत्र जोडावं लागत होतं. तुमचं शंभर केव्हीए चे चारशे पंच्याऐंशी ट्रान्सफॉर्मर मंजूर करून घेतले आणि दोनशे चौतीस ट्रान्सफॉर्मर जी त्रेसष्टचे आहे तो शंभरचा करायचा निर्णय आपण घेतलाय. एल टी लाईन तेहतीस केव्हीची पंचावन्न किलोमीटर आणि इलेव्हन केव्हीची तीनशे सहा किलोमीटर, एच टी लाईन एकशे एक्कावन्न किलोमीटर. बांधवानो, तुमचा खासदार म्हणून मी हे केलंय, उपकार म्हणून नाही, कर्तव्य म्हणून केलंय. आणि आता पुढची लोक विकासावर आलीत म्हणून मी विकासाचं सांगितलं. आता ज्या आईबापांना आपल्याला जन्म दिला त्यांना सांभाळ करताना का आपण नारळ फोडून सांभाळतो का? का कुदळ हाणून सांभाळतो का जाहिरात देऊन सांभाळतो? लोक शेण घालतील तोंडात. कारण आई बापाला सांभाळणं पोराचं कर्तव्य आहे, ते कर्तव्य म्हणून पार पाडलं पाहिजे. बांधवानो, बरेच विषय आहेत विकासाचे, अजून सांगतो. बांधवानो, जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून एकोणनव्वद लक्ष रुपये आपण जनसुविधेतनं दिले. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना बत्तीस कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. पण साहेब, माझी भानगड अशी आहे की आता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा मी नारळ त्यांनीच फोडला. साहेब, आता टेंभुर्णीवरनं कुसळम पस्तोरची रस्ता झाला दहा मीटरचा, ती रस्ता कुणाकडे आहे? तरी बी नारळ त्यांनीच फोडला. आता कुसळम पासून येडशी पस्तोर चालू आहे, तरी बी पाहणी कुणी करायची? त्यांनीच करायची. करायची का नाही? ही कमी होतं काय म्हणून त्या तुळजापूरचं गायबानं ती साहेब, आता रेल्वे कुणाकडे आहे? रेल्वे तरी बी हे ना कुदळ हाणले, नारळ फोडला. म्हणलं फोडून द्या, काय करणार काय करणार म्हणलं जाऊ द्या. एखाद्याला हौसच असते. आणि साहेबाच्या भाषेत सांगायचं म्हणलं तर वैराग मध्ये म्हशीला बी रेडकू झालं तरी तरी त्याचं श्रेय हलगटाला द्यायला तयार होत नाही. ती त्याचं बी श्रेय ह्यांचंच. साहेब, त्या हालाला पुढं बांधवानो, मी अजून एक मला आठवलं, दिव्यांगासाठी चार कोटी एकसष्ट लाख रुपयाचा निधी दिला. तीन चाकी इलेक्ट्रिक सायकल, तीन चाकी साधी सायकल, कृत्रिम हात, कृत्रिम पाय, कानानं ऐकायची machine, smart stick, smartphone, एक पैसाही त्या माणसाचा न घेता ओमराजे निंबाळकर खासदार असताना मी केलं, कर्तव्य म्हणून केलं, कर्तव्य म्हणून. बांधवानो, जनसुविधेमधनं नव्वद लक्ष, तीस चोपन्न, पन्नास चोपन्न, दोन कोटी, दलित वस्ती पासष्ट लक्ष. त्याचबरोबर अमृत विकास, जी अमृत भारत योजना आहे स्टेशनच्या विकासाची, ती सुद्धा बार्शी स्टेशन आपण अमृत मध्ये घेतलं. आता एवढंच नाही बांधवानो, बरेच विषय पण आता ह्याच्यात सांगत नाही. श्री पिंपरीतल्या नदीवरचा पूल एक कोटी ऐंशी लक्ष, उपळा भातंब्रा मार्गावरील भोगावती नदीवरील पूल आपण नाबार्ड अंतर्गत मंजूर केला. बार्शी परांडा रस्ता, आणि आपल्या माहितीसाठी ह्या रस्त्याचं जे काम झालेलं दिसतंय ते रस्ते महाविकास आघाडीचं सरकार असताना त्या ठिकाणी ओमराजेनं मंजूर करून घेतले. एवढंच नाही, संत गोरोबा काकाची पालखी पाण्यातून जायची कावडीतून, डोहाळ्याला चार कोटीचा पूल कम बंधारा करून काकाची पालखी आपण आयटीत त्या पुलावर न्यायचं काम बांधवानो या ओमराजेनं केलं. माझ्या खासदार निधीमधनं दोन कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये त्या ठिकाणी दिले. बार्शी ते धाराशिव सरहद्दचा जो रस्ता आहे ते सुद्धा महाविकास आघाडीच्या काळात मंजूर केला आहे. पण आम्ही सांगितलं नाही, पण आता विकासावर आलं. जी मी केलं ती सांगितले बरं का, मी दुसऱ्याचं रिडकू. हा हा बांधवानो, आता मला मुख्य मुद्द्याकडे यायचं. काय आमदार आहेत बघा साहेब, माझ्या लोकसभेत तर सहा मध्ये पाच खतरनाक आहेत. पहिलं गोम परांडा वाशी खेकडा, तो काय म्हणतोय, मराठा समाज रस्त्यावर उतरला, मराठ्याला आत्ताच आरक्षणाची खात सुटली. बोललं का नाही? एक आता अलीकडे बार्शीकडे येऊ आपण. बार्शीकडे आल्यावर सोयाबीनचा भाव महत्वाचा नाही, कांद्याचा भाव महत्वाचा नाही, दुधाचा भाव महत्वाचा नाही, आरक्षण महत्वाचं नाही, देश प्रेम महत्वाचं आहे. देश प्रेम बरोबर आहे, देश प्रेम महत्वाचं आहे. आज सुद्धा त्याचाच प्रमाण मानून आमदारकी महत्वाची नाही भाऊ. आता आपण मिलिटरीमध्ये भरती घेऊन बंदूक घेऊन सरहद्दीवर जायचं.
आणि देश प्रेम दाखवायचं. काय चूक आहे माझं? चूक आहे का? अजिबात. तुमचा भाव महत्वाचा नाही, मग आमची आमदारकी महत्वाची आहे का? हा? देशप्रेम काय लावलं? ही दुसरं, ही दुसरं. आता इथून पुढचं तुळजापूर आलं, तिसरं. ती सांगतो तुम्हाला. जरांगे पाटलांच्या आंदोलनावर लाठीचार्ज झाला, आया बहिणीची डोके फुटली, ती काळा दिवस नव्हता. पण फडणवीसवर जरांगे पाटील बोलले, अरे बापावर बोलल्यावर सुद्धा राग येत नाही यांना एवढा. काळा दिवस म्हणत ती काट्या पडल्या ती काळा दिवस नाही. फडणवीसवर बोलले ती काळा दिवस. ही तिसरं, चौथं त्या आयुष्याचं ते होतं त्या फडणवीस. ती काय म्हणते, ती काय म्हणते, एस I T ची चौकशी लावली पाहिजे आरक्षणाची. आणि पाचवं त्या उमरग्याचं, कबशा इसळत कॉलेजमध्ये बसलो होतो, शिपाई होत, बाळासाहेबांमुळे उद्धव साहेबांमुळे आमदार झालं आणि हेनो एस I टीची चौकशी लावा म्हणलं की ती बाकवाजी होती. आता साहेब या सहा पैकी पाच माझ्या तावडीत आहेत आणि मी दमच खात नाही. औसा झाला की उमरगा, उमरगा झाला की बार्शी, बार्शी झालं की परांडा, आणि परांडा झालं की तुळजापूर. ह्यांचा स्वप्न आता साकार करायचा बांधवानो, ह्यांचा स्वप्न. बांधवानो, मराठा आरक्षणाची तीच परिस्थिती. धनगर आरक्षणाला ही म्हणले आमचं सरकार येऊ द्या, पहिल्या कॅबिनेट मध्ये निर्णय घेऊ. आता लाकडात लाकड मसनात पुचली कॅबिनेट कवा व्हायची तुमची? हा? झाली का? झाली का? लय मोठं भाषण करीत नाही. तुम्हाला देवेंद्र फडणवीसला मुख्यमंत्री करायचंय का? तुमच्या तुम्ही सांगा.
साहेबा पाठीची स्वप्न गेली आता.
आणि अजून साहेब दोन मिनिटं घेतो, दोनच मिनिटं घेतो. का आणि ही तुमच्या बार्शीवाले म्हणते चार हजार कोटीचा विकास, आमचं तुळजापूरचं गायबाना म्हणतंय पाच हजार कोटीचा विकास. अरे कसं बोलण्यात गेली ती.
बाबानो, ओम राजेनं सबस्टेशन केले जवळपास किती, साधारणतः एकशे नव्वद कोटी रुपयाचे मंजूर करून घेतले. हे काय ही काय ओम राजेनं गोवर्धनवाडीची प्रॉपर्टी विकून केलेले नाहीत. तसेच इथं पाच हजार कोटी, इथं चार हजार कोटी, तुळजापूरवालं पाच हजार कोटी. मी बघतोय साहेब, आताच मी काट येऊन काट येऊन जवळगावला आलो. मग मी काय केलं, तुळजापूरवाल्याचा बी अर्धा रस्ता होता आणि बार्शीवाल्याचा अर्धा होता. ड्रायव्हरला म्हणलं नीट दुर्बीण लावून लाईटला आपल्याला एका हुडकायचा दोघांना. एकाचा चार हजार कोटीचा हुडकायचा आणि दुसऱ्याचा पाच हजार कोटीचा हुडकायचा आहे. साहेब, गाडी सरळ चलतच नव्हती, सारखी कमळाबाई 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 कमळाबाई. ड्रायव्हरला म्हणलं अशी का करायली? दादा म्हणले गाडीची चूक आहे. तिकडं तुळजापूरचा राणा पाटलाचा पाच हजार कोटीचा एकाचा आहे, इकडं भाऊचा चार हजार कोटीचा आहे. आणि ती विकास जे आहे ना ती असा गर्दानात जाऊन लपलाय आणि गाडीचं टायर त्याच्यावर गेलं की दचक देतोय असं खाली. आहार विकास, आहार विकास, फार बोलायचं राहू द्या. पण हो का बांधवानो, मला इतकंच सांगायचंय, ओम राजे पाच वर्ष तुमच्या सोबत आहे. कसा वागतोय, कसा काम करतोय तुम्ही बघितलं. आणि जे लोक मला म्हणते की आम्ही आणलं आम्ही आणलं, साहेब तुम्ही मला विधानसभा दाखवली भाऊ, मान्य. तुम्ही दोन हजार एकोणीस ला माझा प्रचार केला, मान्य. तेव्हा लीड होती नऊशे बेचाळीस मताची, नऊशे बेचाळीस मत. साहेब त्याचा उपकार म्हणून त्याचा उपकार म्हणून सहाच महिन्यानं तुम्ही माझ्या पक्षाकडून उभारले होते, माझ्या पक्षाचे उमेदवार होते. मी कुठं दिसलो का प्रचारात? नाही. किती मतानं साहेब पराभव झाला फक्त? मला सांगा, माझ्यासारख्या फुरतूस खासदाराची तीन हजार मताची तर लायकी असेल की असेल का नाही? आता पुढचा पाडा साहेब, आता निवडणूक लागली तुमची कवाची चोवीस लोकसभा. माझ्या वडिलांचा खून ज्या लोकांनी केला ती उमेदवार होते, त्यांच्या पक्षाकडून नव्हते, ती कमळाकडे होते आणि ही घड्याळ घेऊन आले. प्रचार केला, केला का नाही? टीका केली माझ्यावर, फोन राजे म्हणल्यावर, आणि फोन काय उचलल्यावर काय होतंय, फोन उचलल्यावर काय त्यांना सांगा, फोन उचलल्यावर तीन लाख एकोणतीस हजार निवडून येते म्हणायचे.
मी साहेब कुठं धर्म तोडला नाही, धर्म तुम्ही तोडलाय. मानी गंमत ती सोबत असताना नऊशे बेचाळीस आणि विरोधात असताना, त्याच्यामुळं जनतेनं आपली पात्रता बघून बोलावं, कुठं विनाकारण बोलू नये. विषय बरेच आहेत साहेब बोलायचे. बांधवानो एकच विनंती करायला आलो, मी साधा आहे, इतका साधा. उद्धव साहेबाच्या सभेत गेलो तर पोलिसांना खाली हाकलून लावलं. म्हणते चल म्हणले, इकडे कुठं आला म्हणलं व्यासपीठावर, इकडे उभा जा. आड म्हणलं मी खासदार आहे की, ते असं खालून वर बघते आणि मला म्हणते असला खासदार असते का? आर म्हणलं की शेजारचं पोलीस पडत, अरे ही हाय म्हणलं ह्याला, जाऊ द्या रे जाऊ द्या. आता साधाच आहे मी. का साधा आहे? का तर सामान्य लोकांनी मला उभा केलंय, त्याची किंमत मला आहे म्हणून मी साधा आहे. सहज उपलब्ध सांगू शकता बाबानो, त्या साधेपणातच राहून हितली गुंडशाही हितली झुंडशाही कशी चालली. साहेब उद्योगावर बोललं जाते, प्रॉपर्टीवर बोललं जाते. साहेब मला प्रॉपर्टीचा नादच नाही, आपल्याला उद्योगाचा नादच नाही. का माणूस मेल्यावर वर प्रॉपर्टी बी घेऊन जात नाही, पैसे बी घेऊन जात नाही. माणूस मेल्यावर त्याचं माग काय राहतंय तर फक्त नाव राहतंय आणि काम राहतंय. ओमराजेला तेवढंच कमवायचंय, दुसरं कमवायचं बाकीच्याला ज्याचे त्याचं लागला. बांधवानो विनंती इतकीच आहे, उद्याच्या एकोणीस तारखेला मतदान आहे. हा हा ही तपासणी असते आपली तपासणी. मला माहित होती एकोणीस आहे, वीस आहे. वीस तारखेला वीस तारखेला तुम्ही जागाव का बघायला होतो जागा. वीस तारखेला त्या ठिकाणी आपलं चिन्ह काय आहे? आपलं चिन्ह काय आहे? आपलं चिन्ह काय आहे? कितव्या नंबरला आहे? कितव्या नंबरला आहे? फक्त एक काळजी घ्यायची, एक नंबरची फुल भरलेली मशीन आहे का तीच बघायची. अर त्यांनी गोळ घातलाय, त्यांनी गोळ घातलाय. त्यांनी जशी माझ्या टायमाला चिमणी आणली होती तशी चिमणी आणली. त्या चिमणीनं माझी वीस हजार मतं खाल्ली, नाहीतर ओमराजे एक नंबरच्या लीडनं महाराष्ट्रात निवडून आला असता. पण आता चिमणी वळखायला अटकल आहे. अटकल काय? दुसरी अर्धी मशीन आहे, तिच्याकडे बघायचं सुद्धा नाही. एक नंबरची मशीन, दोन नंबरचं चिन्ह, सोपल साहेबाचं नाव आणि त्या मशालीच्या पुढचं बटन दाबून तुम्हाला खरंच अपेक्षित आहे नानासाहेब निंबाळकरांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल, वैराग तालुका करायचा असेल तर बांधवांनो सोपल साहेबांना त्या ठिकाणी आपण भरघोस मतांना निवडून द्या.
एवढीच विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.